मेथीचे भजे आहेत हे खूप मस्त होतात, एकदम कुरकुरीत होतात आणि दिवसभर कुरकुरीत राहतात. नक्की ट्राय करा. रेसिपी खरंच खूप सोपी आहे. 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होतात. इथे एक वाटी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कापून घ्यायची आहे, एकदम बारीक कापून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हे ना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आता इथे एक कांदा घेतला आहे मोठा, ते आपल्याला एकदम बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. या होळीला मेथी भजे करा, खूप मस्त होतात, खायला खरंच खूप मस्त लागतात. कोणताही सण असला की आपण कांदा भजेच करतो. या होळीला मेथी भजे नक्की करून बघा. आता इथे एक कॉटनचा रुमाल घेतला आहे मी, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आता एका प्लेटीवर ठेवायचं आहे आणि मेथीची भाजी आपल्याला याच्यावर टाकायची आहे. जे मीठ आपण टाकून अर्धा तास ठेवली होती ना, ते टाकायचं आहे आणि पाणी पूर्ण आपल्याला मेथीच्या भाजीचं पाणी पूर्ण रुमालमध्ये टाकायचं आणि एकदम दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मेथीच्या भाजीमधलं पाणी जर नाही काढलं तर भजी आपली थोडीशी कडू होऊ शकतात, म्हणून याच्यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी सगळं काढून झालेलं आहे भाजीमधलं. आता ही भाजी आपण छान मोकळी करून घ्यायची आहे. या पद्धतीनं तुम्ही पण करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, एक मोठा चिरलेला कांदा. याच्यामध्येच आपण थोडंसं ओवा टाकणार आहोत, थोडंसं जिरं पण टाकायचं आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडंसं धने पावडर आणि थोडंसं गरम मसाला आणि एक चमचा आपण याच्यामध्ये पोह्याची पावडर टाकणार आहोत. पोह्याची पावडर नसेल ना तर तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल, कारण भजी ना खूप कुरकुरीत होतात, म्हणून ते टाकायला विसरू नका. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच बेसन टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोड्या वेळाने याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण खायचा सोडा वगैरे वापरत नाही आहे, तरी पण आपली भजी मस्त कुरकुरीतच होतात, बघू शकता. आता असं पीठ मी मळून घेतलं आहे. तर आपण मी बाजूला गॅसवर तेल पण ठेवलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, थोडंसंच गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण भजी सोडून घेऊया, एक एक करून सोडून घ्यायचे आहेत आणि जास्त फुल गॅसवर आपल्याला हे तळवायचे नाहीत, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे सगळे भजे तळून घ्यायचे आहेत. आता याला लगेच हलवायचं नाही, चांगलं सेट होऊ द्यायचं आणि खालची साईड छान तळू द्यायची आहे. नंतर त्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सगळ्या बाजूने छान खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता तळून झालेले आहेत, मस्त एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.